नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कालचा 30,000 घरांचा प्रकल्प हा आडम मास्तर यांच्या मेहनतीचा प्रकल्प होता, असं शरद पवार यांनी खुलासा केला. विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची माझी भूमिका असल्याचं म्हणत 15,000 घरं करण्यात आली. 50 ते 60,000 लोक घरासाठी त्या सोहळ्याला आले. पण ही आमची लोकप्रियता आहे असं समजू नये, तर तरुणांमध्ये असलेली बेरोजगारी आणि महागाई संदर्भात ओझरता उल्लेख मोदींनी केला असता तर बरं झालं असतं, अशी खंत त्यांनी बोलून दाखवली. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांना सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठीचे काही प्रश्न आहेत. सोलापूर औद्योगिक नगरी होती, त्यासाठी नवे उद्योग उभे करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलं. अनिल देशमुख, संजय राऊत यांनाही ईडीची नोटीस आली. अनिल देशमुखांना 6 महिने आत ठेवून आता सोडण्यात आले. कोर्टानं त्यांची सुटका केली असल्याचं सांगत संजय राऊतांनी काही लिहिलं असेल तर त्याचा राग म्हणून त्यांना आत टाकलं असावं, असंही स्पष्टीकरण दिलं. सत्तेचा गैरवापर करून त्यांच्या विचारांशी सहमत नसलेल्यांना नाउमेद करायचं चालू असल्याचा घणाघात करत विरोधी पक्षाला त्यांनी टोला लगावला. जागा वाटपाबाबत बोलताना इंडिया आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड आहेत. शेकाप डावे, प्रकाश आंबेडकर यांच्याशी माझं बोलणं झालं असल्याचं म्हणत आघाडीची बिघाडी होईल असं आम्ही काही होऊ देणार नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. अजित पवारांच्या बाबत बोलताना अजित पवार कुठून आले, त्यांना कोणी आणलं, त्यांना तिकीट कोणी दिलं याचा विचार करावा. मी हुकुमशहासारखं कधी वागलो नाही आणि मी पक्षात कधी सक्ती केली नसल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोलापूर इथं बोलताना दिलं आहे.
साधारणतः असं आहे की आम्ही एक कमिटी केली. त्या कमिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जयंत पाटील आणि हे आपले जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील हे आमच्याकडनं, काँग्रेसकडनं अशोकराव चव्हाण आणि नाना पटोले आहेत, शिवसेनेच्याकडून हे जे राऊत आहेत संजय ते आहेत. आणि आमची अशी इच्छा आहे आणि चर्चा आम्ही आपसात केली की आम्ही त्याच्यामध्ये डाव्यांनाही सगळ्या घेणार आहोत. उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष किंवा लेफ्ट अँड राईट कम्युनिस्ट, आणि त्याच्याबरोबर ही जी वंचित जे संघटना आहे प्रकाश आंबेडकर त्यांच्या नेतृत्वाखालची, त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आहे, त्यांच्याशी उद्धव ठाकरेंचे बोलणं झालं आणि त्यांनाही घेण्याच्या संबंधीचा विचार आमचा पक्का आहे. लवकरच त्या संबंधीचा अंतिम निर्णय होईल आणि या सगळ्या समूहाच्या वतीनं उद्याच्याला उमेदवार उभं करण्याची कल्पना आमच्या सगळ्यांची.
साधारणतः जी चर्चा आम्ही लोकांनी केली, मी त्या चर्चेत नाही आहे, पण जे आमच्या सरकारने मला रिपोर्टिंग केलं की 48 जागा आहेत, त्या 48च्या ठिकाणी जवळपास 35-36वर एकमत आहे आणि बाकीच्यांची चर्चा त्यांची चालू होईल.
आलेले आहेत. काय नक्की कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे? कारण आधी म्हणजे तुम्हाला आली, नंतर आता रोहितदादांना आली, म्हणजे ज्येष्ठांना आणि
अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना आज टाकले, सामनाचे संपादक संजय राऊत त्यांना त्या ठिकाणी टाकले. आता अनिल देशमुखांचा आरोप काय होता? एका शिक्षण संस्थेला देणगी घेतली त्याची 100 कोटी 75. चौकशी केल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांना 6 महिने आत टाकलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ती केस कोर्टात गेली, कोर्टात आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची 50 लाख का 1 कोटी देणगी दिली. आरोप होतं काय 100 कोटी. आणि शेवटी कोर्टाने ताशेरे बांधून त्यांची सुटका केली. पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री होता त्याला 6 महिने आत जावं लागलं. तीच गोष्ट संजय राऊतांची. तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठलं तरी कुणाचं तरी बांधकामात काहीतरी तुमचं लक्ष होतं असा एक आरोप करून त्यांना त्या ठिकाणी आत टाकलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आज ही ईडीचा वापर ही या सरकारचं हे हत्यार विरोधकांच्या संदर्भात वापरायचं कायमचं दिसतं. मला ते नोटीस दिली, ज्या वेळेला मी नोटीस दिली तो जास्त येतो. आता आल्यावर सगळे हात जोडत काही घेऊन नका आणि नंतर काय झालं माहिती नाही. अशा अनेकांना नोटीस दिल्या. तुम्ही हल्ली दर आठवड्याला एखादी तरी बातमी तुम्ही छापता की परवा विचारे नावाचे एक आमदार कोकणाचे, त्यांच्याकडे हे झालं.
राजन सर.
आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकांना ज्ञानाच्या माध्यमानं नाउमेद करायचं, दहशत निर्माण करायची, हा आत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम. आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटीस त्यातनंच आलेली, दुसरं काही आहे.
आणि त्याची काही चिंता नाही.
पुढची भूमिका कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहितदादांच्या पाठीशी असेल?
प्रश्न असा आहे, प्रश्न एकट्या रोहितदादांचा नाही, सगळ्यांचाच आहे की ज्यांच्या विरुद्ध रोहितदादांचा नक्की आहे, पण त्याच्यावर इतरांचाही आहे. आणि याच्यासाठी शेवटी कोर्टात लढणं, वास्तव चित्र मांडणं ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते.
साहेब, खरं तर साहेब आज 2 दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर आहात. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कालच सोलापूर येऊन गेले, आज आपण आहात. काय एकंदरीत सोलापूर दौऱ्याचे निमित्त आहे? खरं तर वेगवेगळे मेळावे देखील होणार आहेत, काय प्रयोजन आहे?
मी इथं माझ्या पक्षाच्या मेळाव्यासाठी आलो आहे. काल प्रधानमंत्री इथं होते आणि साहजिकच आम्हा सगळ्यांना उत्सुक्य होतं ते काय भूमिका घेतात, काय भूमिका मांडतात. त्या प्रकल्पाचं उद्घाटन त्यांनी केलं. माझ्या मते मी जी बातम्या सगळ्या वाचल्या तुम्ही दिल्या, या प्रकल्पाचं 100% श्रेय हे आदम मास्तर नाही आणि ते आजच नाही, अनेक वर्ष त्यांचा हा कार्यक्रम होता. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, मला वाटतं हा तिसरा टप्पा आहे.
तिसरा टप्पा.
आणि सामान्य माणसाला, विशेषतः कष्टकऱ्यांना, विडी कामगारांना स्वतःच्या मालकीचा निवारा हा देण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष आदम मास्तर हे सातत्यानं प्रयत्न करत असतात. आणि कालचा हा प्रकल्प हा त्यांच्या मेहनतीचा प्रकल्प आहे. मला असं वाटलं होतं की ठीक आहे, राजकारणामध्ये पक्ष वेगळे असतात, विचारधारा वेगळी असते, पण विधायक कामं काही वेगळी असतात. हे विधायक काम होतं आणि विधायक काम करणाऱ्या व्यक्तीच्या संबंधी प्रधानमंत्री चार शब्द जर चांगले बोलले असते, त्यांना प्रोत्साहित केलं असतं, तर ते शोभून दिसलं असतं. पण प्रत्येक ठिकाणी मग हे डाव्या कम्युनिस्टांचे आहेत का उजव्या कम्युनिस्टांचे आहेत का आणखीन कोणतरी आहेत, असं जर कुणी मनात ठेवलं तर विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची जी भूमिका हवी आहे तर ती या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि ही काही गोष्ट चांगली झाली नाही. याच्याशिवाय एक गोष्ट चांगली झाली, हजारो लोक त्या ठिकाणी आले. साहजिकच आहे की समजा किती घरं, 10,000 का 20, 15,000 गेलं, एका घरातले 3 लोक जरी आले, कारण घर हा आयुष्याचा ठेवा आहे, त्यामुळे 3 किंवा 4 लोक झाले तरी 50-60 हजार लोक हे त्या ठिकाणी होते.
15,000 होते.
आणि त्यामुळे एवढे लोक जमले याचा अर्थ आमची लोकप्रियता आहे असं समजून जर कोणी भूमिका घेतली तर ते कितपत योग्य याचा विचार त्यांनीच करावा. आणखी एक तिथं बातमी मला वाचायला मिळाली की प्रधानमंत्री फार भावनाविवश झाले. ठीक आहे, हा व्यक्तिगत त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये त्यांना अशा प्रकारचा निवारा मिळाला असता तर आनंद झाला असता असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं दिसतं. पण त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छित नाही. एका बाजूला निवारा तो देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ते याचा विचाराची आवश्यकता होती आणि दुसऱ्या बाजूला आज या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्या समोर विशेषतः तरुणाई जी आहे त्यांच्यात असलेली बेकारी, सामान्य माणसाच्या कुटुंब चालवायला त्रास होणारी महागाई, या दोन प्रश्नाच्या संबंधी कुठेतरी ओझरता उल्लेख त्यांनी केला असता तर मला असं वाटतं की ते अधिक योग्य झालं असतं. पण ते प्रश्न न मांडता, त्याच्यावर भाष्य न करता भावना होण्याची भूमिका हा मूळ प्रश्नाच्याकडून एका बाजूला लोकांना नेण्याची कामगिरी यातनं झालेली दिसते. तर ठीक आहे. आणि तिसरा मुद्दा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो राहून गेला असं वाटतं, मुख्यमंत्री होते नाही तर या दोघांच्या असताना सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा याचे काही प्रश्न आहेत. विशेषतः औद्योगिकरणाच्यासाठी इथं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. आता आमचे काही सहकारी इथं बसले की आज ते ITचं या ठिकाणी काही केंद्र करता येईल का यासाठी बरेच प्रयत्न करतात. मला असं दिसतंय कदाचित एखाद्या महिन्यात किंवा दीड महिन्यात एक ITच्या संबंधीचं लहानसं सेंटर या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचे प्रयत्न त्यांनी पूर्ण केले. एक चांगली कंपनी इथे यायची मला शक्यता दिसते. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोलापूर हे एकेकाळची औद्योगिक नगरी, कष्टकऱ्यांची नगरी. आज इथल्या जुन्या काळाच्या ज्या मिल होत्या त्या सगळ्या आता बंद झालेल्या आहेत. नवीन काहीतरी उभं करायची गरज आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी 40-50 हजार तरुण सोलापुरातून त्या ठिकाणी कामाला येतात.
एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही सोलापूरच्या बाहेर कामाच्यासाठी जावं लागतं आहे. मला असं वाटतं की त्या औद्योगिक विकासाच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इथं औद्योगिक विकासाला त्या औद्योगिक क्षेत्रात काम करणारे, कष्ट करणारे कामगार लागतात. इथं कामगारांची संख्या प्रचंड आहे, त्याची काही कमतरता नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये लक्ष हे अधिक द्यायची आवश्यकता होती. पण त्याही प्रश्नाकडं त्यांनी बघितलं नाही. आणि त्यामुळे ठीक आहे, प्रधानमंत्री आले, मुख्यमंत्री आले, अनेक मंत्री आले आणि गेले. त्याचा इथल्या भल्याच्यासाठी फायद्यामध्ये काय फरक त्याचा विचार केला तर त्याचं काही समाधानकारक चित्र या ठिकाणी दिसत.
दादा साहेब.